सकाळी सकाळी मने अगदी खाण्यासाठी थैमान मांडत आहे. नुसता गोंधळ, नुसता गोंधळ बघा मन्याचा खाण्यासाठी. तर एकीकडे आपले हे महाशय कोंबड्यांचा पाठलाग करून करून दमले, सगळ्यांना कामाला झुंपलं आणि आता हे महाशय आता इथे ढाराढूर आणि पंढरपूर, कोणाचं एक नाही दोन नाही. आम्ही कोणाच्या अध्यात ना मध्यात, आम्ही फक्त आणि फक्त सोप्यात. बघा आता कोंबड्यांचा आवाज ऐकून आपला ब्रुनो बघा कसा पळत सुटला. आपलं सडा आणि रांगोळी झालेली आहे. आणि कालपासून ना असं वातावरण आहे ना, असं वातावरण आहे. पहा पहा इकडे आपले सूर्यनारायण आहेत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये, आपली मीराताई. आता कालपासून असं ढगाळाचं वातावरण आहे पहा, पण छान वाटतं. थंडी जरा कमी आहे. असं वातावरण असलं ना मित्रांनो, थंडी थोडी कमी असते. बघा आमची गँग बघा, आक्रमण बघा, युद्धावर कसे तयार, युद्धासाठी कसे तयार आहे. आता आपण आहे ना गायांसाठी आपण आता वाडं घेत घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता गवत वगैरे काही राहिलं नाही आहे. कालपासून आपण वाडं आणतोय गायांना. हे पहा, एवढं वाडं आणावं लागतं गायांना. हे पुरे होतात त्यांना, दहा भेळे भरपुरे होतात दिवसाचे, दहा भेळे ताजं ताजं आणायचं. आणि काल तर तसंच टाकलं, पण आता विचार चालला ह्याच्यामध्ये कडबा टाकून ह्याची आपल्याला कुटी करायची. कुठे कुठे आपल्या जास्वंदीला बहर लागलेला आहे. जास्वंदी आता कुठे कुठे दिसतीये बरं का. कसं आहे वातावरण आकाशाचं अगदी. काय हो साहेब, काय झालं काय झालं? फार काम आहे त्याला, वेळच नाही आहे ब्रुनोला. एक पिल्लू चांगल्या प्रकारे बरं झालं बरं का, ज्याला पायाला लागलं होतं ते. ते काळ्या कोंबडीचं पिल्लू आहे. हे बघा, हे बघा, इथं आलं बघा ते पळत, ते बघा, ते बघा, ते पळते बघा, हे बघा. ह्याच्याच ह्यालाच आपण विलाज केलेला. काजल, आपली ही काजल आहे, तिच्या मागोमाग आता सगळे जातील.
आता आपल्याला चा छानपैकी न दुसरा नवीन खुरडा करायचा बरं का. किती वेस्ट घालवतात बघा खायला असल्यावर. भरली ह्यांची पोटं, सकाळपासून चरतायत, उठल्यापासून त्यांना दम आहे का चरायला. मित्रांनो, रात्री मी झोपेतनं उठते ना पहाटे, तेव्हा दिवा लावायला दरवाजामध्ये येते ना, तर हे वेल खाली आलेले आहे आणि ह्याला पांढरी किंवा ह्याला पिवळी फुलं, सॉरी चिंचेवर पांढरी फुलंच आहे, ह्याला पिवळी फुलं येत आहेत. आणि असं टपोरी फुलं दिसलं की मी विचार करते रात्री लिंबाला फुलं कशी काय, लिंबावरून असं खाली लिंबाच्या झाडाला कुठली फुलं लागतील. नंतर मग माझ्या लक्षात, मी घाबरत नाही आहे, पण नंतर लक्षात आलं की नाही अरे हे हेच आहे. पहा आपला ॲस्टर कसा डौलामध्ये फुललेला आहे, पहा पहा आपला ॲस्टर कसा उभा आहे. आहे का आपल्याला फुलांची काही कमी? आणि हीच जर मग भिवंडीच्या साईडला एवढी फुलं असते ना मित्रांनो, आपण सकाळी उठलोत ना, उठून आपण पाहू ना तर आपली फुलंच गायब. पहाटेच लोक तोडून नेतात, आपण झाडं लावलेली सुद्धा लोक पहाटे तोडून नेतात. काय शुभ्र फुलं आणि काय भारी फुलं आहेत बघा हे, किती पण छान फुलं वाटतात. पहा माझ्या फुलांचा बाजार, गोंडस एकदम गुबगुबीत असे भरगच्च फुलं, एकदम भरगच्च म्हणजे एकदम भरगच्च. पहा किती भरगच्च फुलं आहे. आणि आता ह्याचा तर सीझन संपणारच आहे ह्याचा. हा आता हे वर्ष पुन्हा पुढच्या वर्षी पावसाळ्यामध्ये, कारण का आपल्या इकडे एवढं पाणी नसतं. आता सगळेच लागलेत सुकायला. आणि हे काय डबल आहे वाटतं, हे डबल पंखा आहे. अगं बाई तुटलंच आता माझ्याकडनं, आता जाऊन दे, हे तुटलंय ना, आता मी ह्याला घेऊन जाणार आहे भिवंडीलाच, मुंबईला घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. हे पहा कसं फुल आहे पहा, हे काय म्हणतात ना, जुळलेला बदाम जॉईंट, हा कसा हा जुळलेला जॉईंट खूप छान आहे. पण आता हे माझ्याकडनं हे मोडले बरं का, तर आता हे घेऊन काय करावं, ह्याला हारामध्ये घालायला घ्यावं लागेल. अक्षरशः वेल्वेटची फुलं आहेत ही, वेल्वेट. आणि हा शेवंतीचा बहर, शेवंता, ए शेवंता खूप उशिरा उठतेस ग तू, म्हणजे खूप उशिरा उमलली आहे शेवंता.
भरगच चारी बाजूला शेवंत ॲस्टर. ह्या साईडला पण आता आपल्याला ह्या साईडला फक्त फुलं करायची, ह्या साईडला फक्त फुलं लावायचे, फक्त फुलं लावायचे. नेक्स्ट टाईम फक्त इकडे फुलं येणार आहेत. आणि इकडे सुद्धा ॲस्टर, हे पहा मध्ये झेंडूच्या मध्ये ॲस्टर आहे इथे. आणि इकडे सुद्धा शेवंती आहेत, त्या झेंडूच्या कोपऱ्यामध्ये शेवंती आहेत, ॲस्टर शेवंती दोन्ही मिक्स आहेत. हे मध्येच रुईचं झाड आलेलं आहे, पण छान आहे. हे हा तोड ते तोडत होते तर मी म्हटलं जाऊन दे, कशाला तोडते, त्याचं काय हे नाही आहे. निसर्गाची किमया म्हणतात ते यालाच. ह्याला आम्ही पाणी पण अजिबात घालत नाही. आताचे सुकायला लागले हे थोडंसं. आणि ह्याला फुलंच नव्हती आली, चॉकलेटी फुलं असल्यामुळे ह्याला उशिरा फुलं आली. मी म्हणायचे नशीब माझ्या लक्षात आलेलं, ही ज्या झेंडूला झाडा फुलं येत नाही ना, मी म्हटलं ही झेंडू उपटूनच टाकू, उपटूनच टाकू, कशाला उगाच अडचण, दुसरी झाडं पण सुधरत नाही आहे. तर परत माझ्या विचार परत माझं एक मन म्हणायचे नाही जाऊन दे, कोंबड्यांना लपायला जागा आहे म्हणून राहून दिलेत मी. मग त्याला चॉकलेटी फुलं आली. नाहीतर काय धीरच नसतो माणसाला, मला माझं सांगते मी, धीरच नसतो. वातावरण पहा कसं शिराळ पडलं, दिवसभर असं असतं, काल दिवसभर असं. येऊ दे येऊ दे, ये रे ये रे पावसा छानपैकी ये. बाहेर काय करत नाही ना, कपडे वगैरे मशीनमध्ये धुते, त्याच्यामुळे इकडे पाणी सांडत नाही. तर इकडे थोडंफार कपडे भांडी केले, भांडी पण आता आतमध्येच घासते. आता आपल्याला चहा घ्यायचा आहे. चहा ठेवून बाहेरचं मी आले होते सांगायला, पाहण्यासाठी बाहेरचं. बघा मित्रांनो, एवढं फास्ट धावतोय ना, मला व्हिडिओ सुद्धा काढून देत नाही. हे बघा हे बघा हे बघा हे बघा मित्रांनो, ब्रुनोला आंघोळ घातली. थांब थांब मी अंग पुसते, थांब. तो बघा कसा अंग पुसतो सोप्याला, पहा कसा अंग पुसतो तो. इकडे इकडे अंग पुसते, थांब थांब मी पुसते, थांब मी पुसते पुसते, थांब थांब थांब. <laughs> त्याला विश्वास नाही तो कसा सोप्याला अंग पुसतोय बघा. अरे थांब मी अंग पुसते. बाबा थंडी वाजते, छान छान आंघोळ केली, उगच केली बाबा, साबण वाया पाणी वाया, है ना. <laughs> त्याला फार राग येतो आंघोळ घातल्याचा. का बाळाला मी आंघोळ घातली ना बाबू, छान छान बाळा झाला, छान छान. <laughs> त्याला मी थोड्या वेळ बांधून ठेवणार आहे, कारण का हा मातीत गेला ना परत बाहेर, तर परत मग त्याला अंग ओला असल्यामुळं. छान झालं बरं का अंग, एकदम स्वच्छ पुसून घेतलेला आहे मी. तुझ्या हाताने पुसतो का? पुस. फाडन तो आता टॉवेल.
शांत बस, शांत बस. इकडे बघ, इकडे बघ, थांब. काठी कुठे ग, कुठे ग काठी? शांत बस, शांत, एकदम शांत. खाली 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 असा बस, असा बसून राहा, असा बसून राहा शाण्यासारखा, शाण्यासारखा खाली बसून राहा. हा मस्ती मस्ती मस्ती, अंग पुसून देत नाही काय नाही. टॉवेल घेऊन बसला, सगळ्या सोप्यावर अंग हे करतोय. हा बघा आता तो पुसतोय बघा, मामी पुसलेलं त्याला आवडलं नाही, पटत नाही बघा, तो स्वतःच्या हाताने अंग पुसणार आहे. असा माझा बुरण्या आहे, बुरण्या बसला आता तो. आता ना तो शांत बसला. आता मीही माझं काम करते. त्याला आंघोळ घातल्यावर असं होतं अस्तव्यस्त बघा केस बिस, फार त्रास देतो आंघोळ घालताना पण. सगळं अंग चोळूस तर गप्प बसतो, पण तोंडाला हात लावायचं नाही असं त्याचं म्हणणं आहे. मी पण काय करते, आधी सगळी पाय धुते, चारी पाय धुवायचे आधी त्याचे, आणि मग मग पोट धुवायचं त्याचं, चारी पाय धुवायचे, पोट धुते चांगलं त्याचं. मग हे सगळं पाठीचा हिस्सा स्टेप बाय स्टेप आंघोळ घालावी लागते. पुढचे पूर्ण पायाला साबण लावावं लागते इथपर्यंत, खांद्यापर्यंत. मग ते धुवून घेते चारी पाय, आणि मग सग त्याच्या मा मागचा मानेचा हिस्सा पूर्ण पाठ, मग तोपर्यंत तो उभा राहतो, पण त्याचा इकडे हात नाही लावायचा. मग इकडे मग पाणी असं करून ओलं करून त्याला असं चोळावं लागतं. मग साबण, मग लय वळवळ करतो, साबण घासले तरी पण मी तो शेवटचा असं मग पाणी वरते, दोन ते अडीच बादले त्याला पाणी लागतं. रोज रोज आंघोळ घालत नाही आहे. आधी तो छोटा होता तेव्हा आम्ही त्याला रोजच आंघोळ घालायचो, आणि रोज तो त्याने पोट्टी केली की शी पण धुवून काढावं लागायची. पण आता कळतच नाही आता कुठे जातून कुठे. आता हे काय असं काय करण्यात येत नाही आहे. पण तीन चार दिवसांनी आंघोळ घालते मी, असं दोन तीन दिवसांनी, कधी चार दिवसांनी, आठवड्यातनं दोनदा कधी तीनदा अशी मी तिला आंघोळ घालते. आता तो शांत झालेला आहे. आता त्याचं जेवण पण त्याचं गरम झालेलं आहे. तर आता त्याला भाकरी करते मी. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा आणि पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहताय. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.